पुणे शहर आणि उपनगरामध्ये सध्या अपुरा तसंच कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार समोर येते. अनेक भागात प्रति व्यक्ती दहा लिटरही पाणी मिळत नसल्याची स्थिती आहे. याशिवाय पिण्याच्या पाण्यात सांडपाण्याची मिसळ होत असल्याच्या तक्रारी वाढल्या असून दूषित पाण्यामुळे नागरिकांना उलटी, जुलाब आणि अतिसाराचा त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर नगरसेवकांनी अशुद्ध आणि कमी दाबाच्या पाणी पुरवठ्यावरून महापालिका प्रशासनाला चांगलंच जाब विचारला. परिस्थितीची गांभीर्याने दखल घेत महापौर मंजुषा नागपुरेंनी क्षेत्रीय कार्यालय निहाय पाणी पुरवठ्याचा आढावा घेण्यासाठी नगरसेवक आणि संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेण्याचे निर्देश दिलेत. महापालिकेच्या सर्वसाधारण सभेला सुरुवात झाल्यानंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नगरसेविका प्रिया गदादेंनी जनता वसाहतीमधील ड्रेनेज आणि पाणी पुरवठ्याबाबत मुद्दा उपस्थित केला. कोंढवा, महमदवाडीसह समाविष्ट गावांमध्ये पाणी पुरवठा अपुरा होतोय. किमान अर्धा ते एक तास पाणी मिळणं अपेक्षित आहे, परंतु प्रति व्यक्ती दहा लिटर देखील पाणी मिळत नाहीये. त्यामुळे टँकरवर अवलंबून राहावं लागतंय. काँग्रेसचे प्रशांत जगताप, राष्ट्रवादीचे हाजी गुफूर पठाण, वैशाली बनकर, सूरज लोखंडे, अश्विनी लांडगे, भाजपाचे हरिदास चरवड, प्राची अल्हाट, दिलीप वेडे पाटील, ॲडव्होकेट प्रसन्न जगताप या आदींचा यामध्ये समावेश होता.